पुढची बातमी आहे जळगावातून. जळगावात तलाठी कार्यालयात महिलांनी गर्दी केली आहे. माझी बहीण योजनेसाठी लागणारा उत्पन्नाचा दाखला, त्यामुळे उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी या योजनेसाठी महिलांनी गर्दी केली आहे. मुख्यमंत्री माझी बहीण योजनेसाठी 1 जुलैपासून ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जळगावात तलाठी कार्यालयाबाहेर उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली आहे. याबाबत महिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
नुकताच राज्य सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला असून महिलांसाठी विशेष योजना या आणलेल्या आहेत. महिलांसाठी Ladki Bahin Yojana मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लागू केल्यानंतर जळगावातील तलाठी कार्यालयांमध्ये सध्या तरी गर्दी या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकतात की हा रथ चौकातील परिसर आहे. या रथ चौकाच्या परिसरामध्ये असंख्य महिला उत्पन्नाचा दाखला घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहे. संपूर्ण कागदपत्राची पूर्तता या ठिकाणी करण्यात येत असून उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, त्या दाखला घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली आहे. आपण काही महिला आमच्या सोबत आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार? ताई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी योजना आणलेली आहे, या योजनेबद्दल काय वाटतं आपल्याला?
चांगला फायदा मिळावा म्हणून.
फायदा मिळावा, अति सुंदर फायदा मिळावा या गोष्टीचा आम्हाला सर्वांना. मुलं बाळा सोडून आम्ही इथे सगळे उभे आहे उन्हा पावसात सगळ्या ह्याच्यात, पण आम्हाला
एकनाथ शिंदेना एवढीच
योजनेबद्दल काय सांगाल? ही जो योजना लागू केली याबद्दल 1500 रुपये.
खूप खूप चांगली योजना चालू केलेली आहे एकनाथ शिंदे यांना.
अच्छा, आपण काय सांगणार ताई?
मी तर सांगितलं ना.
तरी काय बोलाल?
मुलं बाळ सोडून आम्ही इथे आलेलो. एकनाथ शिंदेना एवढीच विनंती आहे की मजूर आम्ही हातमजुरी करून आम्ही हे करताय, पण आम्हाला 1500 रुपये महिन्याला लाभ मिळावा ही विनंती.
गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.